हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झाला का आपल्या भावा बहिणींचा चहा पाणी? तर भावा बहिणीनं आपला चहा झाला, पाणी झालं, स्वयंपाक झालं, सगळं झालं. आता भावा बहिणीनं जे मी काम करते, धंदा करते, ते सांगते मी. हा, तर एका माणसाला रागच येतो या. तो असंच सांगते आणि तो तसंच सांगते. आता भावा बहिणीनं जी माझं आहे परिस्थिती जी आहे ती मी सांगते या. आता काम धंदा हे केलेलं नाही सांगायचं, मग काय सांगायचं बरं भावा बहिणीनं? काय सांगायसारखं आहे माझ्याकडं? आणि सांगायसारखं भावा बहिणीनं तुम्हाला बघण्यासारखं, तुमचं मनोरंजन होण्यासारखं तर माझ्याकडं काहीच नाही. हा, हे माझ्या मागं आहे हेच सांगते मी भावा बहिणीनं तुम्हाला. ह्याच्या पलीकडं मी काय सांगू भावा बहिणींनो? हा, नुसती कडा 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 बोलतात मला, म्हणतात तू सारखं इडीव काढते, असं तसं तसं असं. तर भावा बहिणीनं जे माझ्या जिंदगीत आहे, जे माझ्या नशिबात चाललंय तीच सांगते भावा बहिणीनं. मी दुसरं काय सांगते, दुसरं काय सांगू, कुणाचं सांगू गुणगाणं? हा, कोणी चोपाळ्या बसावलंय आणि हलावतंय, असं कुणाचं सांगू, कुणाचं कौतिक घेऊ भावा बहिणींनो? हा, सांगा की काय करू मी? आपल्याला सारखं पाण्यातच बघितलेलं आहे आणि हे तर मी काय सांगू भावा बहिणीनं गुणगाणं? मला हे असं करतंय, मला ते तसं करतंय, मला ही प्रेम लावतंय, मला ते प्रेम लावतंय. हा, काय सांगू भावा बहिणीनं? जे हाय कहाणी ती माझी सांगत राहते मी. हा, आणि तुम्हाला बी भावा बहिणीनं पटत नसलं तर मला कमेंटमध्ये सांगा की तू सांगू नको असलं तसलं. तर भावा बहिणीनं तुम्हाला नाही सांगायचं, मी मी कुणाला सांगू? माझी एक काय हाय म्हातारी, ती बी आता हे ती तिचं बी वय झालंय, तिला बी काय सुधराना, ऐकू यायना, काहीच व्हायना. मग आता माझं गुणगाणं, माझ्या जीवातलं सुख दुःख भावा बहिणीनं मी तुम्हाला सांगणार. मग तुम्ही मला कमेंटमध्ये चांगलं सांगा किंवा वाईट सांगा, त्यातच मला आनंद आहे भावा बहिणींनो. तुम्हीच माझं भाव, तुम्हीच माझ्या बहिणी. बहिणींना बी आपण फोन ही केला तरी बहिणी बी उचलत नाही त्या, काय नाही. त्यांचा मोबाईल तरी स्विच ऑफ असतो, त्यांचं काहीतरी असतं. आणि मला काय म्हणायचं आहे भावा बहिणींनो, बहिणींना आणि ह्यांना आणि कुणाला आणि सांगून काय पाहुण्या रावळ्याला आपलं सरल का, सांगा बरं तुम्ही. म्हणून आपण कुणालाच सांगत नाही, काय बहिणींना सांगायचं नाही आणि कुणाला सांगायचं नाही. ज्याच्या त्याच्या मागं ज्याचं त्याचं असतं. आणि आपलं काय गुराळ गात बसायचं आहे सारखंच, त्या गुराळाला रसना चोता आणि त्या गुराळाला गोडी नाही आणि काहीच नाही, चव बी नाही. रोजचंच गुराळ काय सांगत बसायचं आहे कोणाला, पाहुण्या रावळ्याला. हे एका पाहुण्याला सांगितलं की 10 पाहुण्यात ती जाणार चर्चा. म्हणून भावा बहिणीनं कोणालाच सांगायचं नाही, आपल्या मनातच सगळं ठेवायचं.
मग भावा बहिणीनं, तुम्ही म्हणताय की वळण लावलं नाही, असं नाही, तसं नाही लेकाला. अहो भावा बहिणीनं, जीवापाड मी वळण लावलं होतं, सारखं सांगत होती असं करायचं तसं करायचं. आता लहान लहान होती तेव्हा भावा बहिणीनं माझं ऐकलं. हं? आता त्यांना पक्क आली, पक्क फुटली, त्यांना बुद्ध्या वाढली. ही म्हणल्या आपला कचराच करणार की व भावा बहिणीनं, आपलं कोण ऐकायचं आहे आपण जीव तोडून सांगितलं तरी. पण कसं आहे भावा बहिणीनं, ज्या माणसाला किंमत असते आईबापाची की आईची, ती माणूस किती बी मोठं झालं आणि नवं म्हातारं जरी झालं तर ती आईच्या ऐकण्यात असतं ना, ती माणूस आईचं कधीच मोडत नाही भावा बहिणींना. ही पण मी तुम्हाला सांगते उल्लेख की जी आईबापाच्या वळणातलं असतं की आईबापाच्या ऐकण्यातलं असतं, ती माणूस कधीच आईबापाचं मोडत नाही, कधीच नाही. म्हणजे जी आईबाप सांगल तीच पूर्व दिशे असतं लेकरांना. पण हिथं भावा बहिणीनं कंटास प्राण आला आणि आपला जीव जरी घालवून घेतला तरी हिथं कोण ऐकू शकणार नाही आणि नाहीच ऐकणार, कधीच ऐकणार नाहीत भावा बहिणीनं. आणि माझ्या घराची तर आता सुधारणा होणं कठीणच आहे आणि किती बी मी सुधारायचा प्रयत्न केला तरी कोण सुधारणार बी नाही आणि ह्यात काय बदल बी होणार नाही भावा बहिणीनं, उलटं वाढत जाणार आहे. म्हणजे लय वाढत जाणार आहे की अशी जिंदगीची स्वतःच बरबादी करून घेणार आहेत ती. मग भावा बहिणीनं, आईचं काळीज जळून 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 खाक जरी झाला तरी त्यांना काय किंमत वाटत नाही त्याची. आणि आपलं पूनमचा योगिताचा चांगला परपंच हे चाललाय, नाही मला सोसलं नाही, हे झालं की त्यांना फोन केला की भावा बहिणीनं त्या पण लई चिडचिड करतात माझ्यावर. तुला खपत नसलं की तुला राहू वाटत नसलं की तुला बघू वाटत नसलं तर तू तिथनं निघून आमच्याकडं तरी ये, नाही तर काय तरी कर. तर भावा बहिणीनं, परत मी असा विचार करते की आपल्या लेकींच्या सुद्धा आपण किती दिवस राहणार आहे, किती दिवस आपलं हे करणार आहे. म्हणून भावा बहिणीनं मी कुठंच जात नाही. माझ्या लेकींची सुद्धा चुकी नाही की मला म्हणतात तुला जर जगायचं असेल 4 दिवस ज्यादा तर तू योगिता म्हणते माझ्याकडं तरी ये, नाही तर पूनमकडं तरी जा, तू कुठं तरी जा, तिथं थांबू नको. तर भावा बहिणीनं मी तसं ढकलत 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 जाऊ द्या जाऊ द्या म्हणते, आज सुधारणा होईल उद्या सुधारणा होईल, पण सुधारणा काय व्हायचं प्रयत्न दिसाना भावा बहिणी, ज्यादाच वाढतंय प्रमाण पण सुधारणा काय व्हायना. मग आता मी किती सांगू भावा बहिणींनो की आपलं काय जरी झालेलं असलं की ते आपलं पहिलं जरी सगळं संपलेलं असलं तरी आपण आता सुधारायचा प्रयत्न करावं, आपल्या डोक्याने चालावं की आपण ह्या दुःखातून कसं बाहेर निघायचं, की आपल्याला काय उत्पन्न करायचं, की काय आपल्या परपंचाला करायचं, कोणचं करायचं, हे डोकं चालवाय पाहिजे भावा बहिणींनो. की लईच येड्याचं सांगितलं आणि येड्यावानेच वागल्यावर काय परपंच होतो का, तुम्हीच सांगा बरं. हं?
नुसतं काय डोक्यात परपंचाचं नाही, कसलंच विचार डोक्यात नाही. आता माझ्या पुरे हो का उठल्यापासून त्यांच्या डोक्यात असेलच की बाबा आता आपल्याला काय योजना करायला पाहिजे, कुठली योजना करायला पाहिजे. मग त्यांच्या त्या मार्गात असत्यालच ना, त्यांचा त्या परपंच हाकत्यात ना भावा बहिणींनो. हा, मग आता ह्या स्वतःच्या परपंचाची अक्कल नाही म्हणजे दुसऱ्याला काय सांभाळायच्या ती ही लोक, सांगा ना तुम्ही. अहो स्वतःचे आई सांभाळायचं त्यांना जीवावर येतंय, मग दुसऱ्याला अन्न पाणी ही कशी घालणार ही लोक? ह्यांची ह्यांना व्हायना, ह्यांचं ह्यांना खायाची प्रापत, ह्यांचं ह्यांना जगणं मुश्किल झालंय, तर ही जगाला काय सांभाळणार आहेत सांगा ना भावा बहिणींनो. हा, तर आपली भाऊ बहीण सुद्धा म्हणत असत्याल काय हे जगाच्या वेगळं काम करते, सारखं कामाचं आणि ह्याचं सांगते. तर भावा बहिणीनं हाय काम करते आपलं हे करते तीच मी सांगते, दुसरं काय सांगू भावा बहिणींनो. आपलं कामधंद्याचं सांगायचं हे करायचं. आता आपल्या स्वयंपाक पाण्याचं याचं इडिओ काढायचं म्हणलं तर टायमिंग भेटत नाही आपल्याला की आपण काय बनवलं, कोणचं बनवलं, कुठली भाजी केली. ही भावा बहिणीनं पहिल्यागत आपल्याला टाईम घावत नाही. पहिलं कसं की आम्ही ही भाजी बनवली, आम्ही ह्यो स्वयंपाक केला, आम्ही ती केलं ही केलं. तर भावा बहिणीनं आपल्याला असलं वेळच भेटा नाही की आता तसलं दाखवायला इडिओ स्वयंपाकाचं ह्याचं आपल्या मागं दवदव दवदव सारखी. तर आपले भाऊ बहिणी म्हणत्याल काय हे दुनियाच्या आखरीत काम करते, घरातलं बाहेरलं. तर भावा बहिणीनं कसं आहे की ह्या वयात पायना हो, कुठं गुडघात दुखतोय, कुठं हातात चमाकतोय, कुठं कायच होतोय, त्यातून बी भावा बहिणीनं मी सहन करते या, आपली गोळी खाते आणि आपल्या कामाला लागते. असं वाटतंय आपण जर नाही केलं तर ह्या पोराचा बी खाडा व्हायचा, ह्या पोराला निमित्तच पाहिजे की आईनं डबा नाही केला म्हणून मी कामाला नाही गेलो, असं होतंय ना भावा बहिणीनं. त्यातून बी मी सकाळचं तर भावा बहिणीनं मला काय सुद्धा होत नाही, त्यातून बी मी प्रयत्न करते की त्याला मी तर तशीच जाते आणि घरी येते जेवाय, पण त्याला डबा हे करून मला द्यावा लागतो भावा बहिणीनं. आणि ती म्हणजे जडापाचं काम ही उपाशी काम करणं बी माणसाला चक्कर येते, काय बी होतं, म्हणून काळजीपूर्वक भावा बहिणीनं तो जर कामाला जायचं असला तर मला उठून डबा हे करून देऊन माझं उरकून जायला लागतं मला. तर कसं आहे भावा बहिणींनो, सारे गोकुळात नगरी, नगरीला काय काहीच गणती नाही कसलीच, खाना पिना शोजाना, त्याच्या पलीकड नगरीला काही विचार नाही. आपण विचार करायचा, भरपूर विचार करायचा, सर्वांचा विचार करायचा भावा बहिणींनो.
की आपल्या लेकरांचं कसं व्हायचं, आपले लेकरं का असे बावळाटसारखे करायला लागल्यात, का बावळाटसारखे वागायला लागल्यात, त्यांना किती समजू किती शिकवू. तर भावा बहिणीनं कसं आहे की ज्या घरात पालनवाला शहाणा माणूस नसल ना, तर ती बाया माणसाचं कोणच ऐकू शकत नाही हो भावा बहिणीनं. कोण म्हणजे कोणच ऐकू शकत नाही. आणि त्यांना कसं वाटतं की हे बडाडतंय येड्यावाने, ह्याला काय अक्कल आहे, म्हणजे मला तर अक्कल नाही असे म्हणत असते की ह्याला काय अक्कल आहे, नुसतं बडबड करतंय ही. पण त्यांचं जे चालू आहे ना ते चालूच राहणार, त्यात काय बदल होणार नाही. की आईला ही का वराडतंय, काही करतंय, आपण सुधारण्यासारखं सांगतंय ही, हे कोण आहे ऐकतं भावा बहिणींना? आपल्याला काय किंमत आणि डिमांड आहे वय? अजिबात सुद्धा नाही भावा बहिणींना. आपण केर कचरा, त्यांच्या पायातली चप्पल आपण, आपलं मत दिल त्यांच्यापाशी, पण नाही हो भावा बहिणींनो. ही त्यांच्यासाठी कितीतरी अश्रू माझं गळत असतील भावा बहिणींनो, पण त्यांना त्या अश्रूची सुद्धा किंमत नाही. ज्या मातोश्रीनं जन्म दिलाय, ज्या मातोश्री चांगलं शिकावते की आपल्याला वडील नाही, आपल्याला माता माऊलीच आहे, तिचं ऐकावं, तिच्या ऐकण्याच्या बाहेर नाही जावं. पण कुठलं भावा बहिणींनो कोण सुद्धा आपलं ऐकत नाही. पुढंच निघतंय माणूस, ए चल जा हो घरात, तू तू कशाला आम्हाला सांगते. म्हणून भावा बहिणीनं कशाला आपण कोणाला सांगायचं या. ते म्हणतात ना, ज्याचा हात मोडल त्याच्या गळ्यात पडल. काय सांगायचं आपण? ज्या वाटेला आपण जाऊ नको म्हणलं की त्याच वाटेला माणूस मुदाम जात आहे म्हणल्या भावा बहिणीनं आपण काय करायचं? आणि आपल्या उराव, आपल्या उराव आपल्याला जाळायचं नुसतं, आपलं नुसतं हृदय जाळायचं, असं चाललंय काम भावा बहिणीनं. तर म्या काय ठरवलंय भावा बहिणींना, ज्या जे ते खुशीत गुलगुलीत रंगरंगीत माणसं.